ची जी त्यांनी वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे, कारण खूप मोठी घडामोड त्या निमित्तानं होऊ शकते.
मला काही माहीत नाही. <clears throat> मागं सहा डिसेंबर आठ आठ डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली देखील पवार साहेबांनी असंच समाजवादी काँग्रेस पक्ष हा काँग्रेस आयमध्ये विलीन केलेला होता. आम्ही सगळेजण त्या सभेचे साक्षीदार आहोत. मी पब्लिकमध्येच बसलो होतो. त्यावेळेसचं औरंगाबाद आणि आत्ताचं संभाजीनगर अशा ठिकाणी ती सभा झालेली होती.
दादा, राष्ट्रवादीचे अनेक नेते खरं तर प्रचारामध्ये व्यस्त दिसतात आहे. तुम्ही अनेक ठिकाणी सभा घेतात आहे. मात्र छगन भुजबळांच्या सभा कुठे होताना दिसत नाहीये. छगन भुजबळ प्रचारामध्ये दिसून येत नाहीये.
छगन भुजबळ साहेबांची मध्ये तब्येत थोडीशी नरम होती, त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी शेवटी तब्येत तर चांगली असली पाहिजे ना, तब्येत असली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात. त्या संदर्भामध्ये जिथं आता तर जवळपास एकच मतदारसंघ तसा आमचा राहिलेला आहे, शिरूर लोकसभा, पण मी पुणे जिल्ह्यातला असल्यामुळे महायुतीचा एक मी घटक असल्यामुळं मी या सगळीकडेच लक्ष देतो. आम्ही सगळेजण मिळून ह्या जागा निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करतो.
दादा, मगाशी तुम्ही भाषणात उल्लेख केला की पवार साहेबांबरोबर मी स्वतः मीटिंगला होतो, की पवार साहेब स्वतः भाजपसोबत जाणार होते, तर पवार साहेबांनी घेतलेला निर्णय बरोबर आणि तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचे आहे. हे कसं काय, अ, या- याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
नाही तर मी ह्याच्याकडे मी अशाच पद्धतीनं पाहतो.
आने वाले चार दिनों में आपकी शिरूर में कितनी और सभा सभाएं होने वाली है सर?
मुझे मालूम नहीं, मैंने कैंडिडेट को बताया, पार्टी को बताया, जितने भी सभा मेरे ख्याल से दो मावळ में होने वाली, मावळ कॉन्स्टिट्यूंसी में, आ, फिर पूना में कुछ दो उन्होंने मांगे, सुबह मुरलीधर मोहोळ मेरे पास आए थे, और यहाँ चार पांच है और दो नगर में उन्होंने डिमांड की.
दादा, खरं तर शिखर बँक प्रकरणी एस I टीची चौकशीची मागणी केली आहे. मूळ तक्रार त्यांनी पुन्हा एकदा मागणी केलेली आहे.
कुणी
मूळ तक्रार सुरेंद्र मोहन अरोरा.
ठीक आहे, ज्याला जो प्रत्येकाला आपापला अधिकार आहे, ज्यांनी त्यांनी आपापल्या अधिकाराचा वापर करून त्यांना अशा प्रकारचं मागणी करण्याचा अधिकार आहे.
दादा, पण
शेवटी न्यायव्यवस्था त्याबद्दलचा निर्णय घेईल.
रा- राजन विचारेंनी आज बोलता बोलता म्हटलं की एकनाथ शिंदे दोन हजार पाच सालीच भाजप बरोबर आपलं काँग्रेसमध्ये जाणार होते, आणि असं त्यांनी राजन विचारेंनी गौप्यस्फोट आज केला.
दादा, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अर्ज भरण्यासाठी.
हे आता आपण दोन हजार चोवीस आणि दोन हजार पाच ला काय होणार होतं? काय रे तुम्ही, तुम्हाला प्रश्न विचारायला आम्ही संधी देतो, आता ते काही त्याचं उत्तर देऊन काय मिळणार आहे? तुला पण काय मिळणार आहे आणि मला पण काय मिळणार आहे?
दोन हजार तेरामध्ये पाच आमदारांसोबत जाणार होते.
हा,
दोन हजार तेरा साली पाच आमदारांसोबत जाणार होते एकनाथ शिंदे, असं राजन.
दादा.
याच्या या मागच्या गोष्टी जे अमकं झालं होतं तमकं झालं होतं त्याला काही तो काळ गेलेला आहे.
दादा
आता दोन हजार चोवीसचं बोला.
दादा, मोदी साहेबांचा अर्ज भरायला जाणार आहात?
दादा विरोधी उमेदवार विरोधी उमेदवाराकडून अ, असा आरोप केला जातोय की जे या ठिकाणचे जे आमदार आहेत ते फक्त शरीराने त्यांच्यासोबत आहेत, मात्र मनाने ते या ठिकाणी ते काम करताना दिसत नाहीत.
कोण
विरोधी उमेदवाराकडून असा आरोप केला जातोय, वारंवार अमोल कोल्हेकडून असा आरोप केला जातोय की अ,
कुणाकडं कुणाच्या बद्दल?
वळसे पाटील साहेबांसोबत.
आपण त्यांची नार्को टेस्ट करूया, म्हणजे नक्की कळेल की ते शरीराने कुठे मनाने कुठे. ने हमेशा, आपको पता नहीं शायद, बारामती में पूरी मैंने जितने भी सभाएं ली वो सब डेवलपमेंट के बारे में मैंने बात की. आज भी आपने मुझ सुना होगा सुबह का घोड़ेगांव का, तो आज का, कल का उरई कांचन का, कल का कदम वाघ बस्ती का, तो मेरा लोगों का लोगों को कहना यही है कि हम डेवलपमेंट की बात करना चाहते हैं, हम डेवलपमेंट का विचार करते हैं और वैसा काम करने का हमारा इरादा है.
दादा, बारामती लोकसभेत काल ज्या काही घटना घडल्या त्यातून अठ्ठावीस तक्रारी ज्या आहेत त्या निवडणूक आयोगाकडे दाखल झाल्या. त्यातल्या एकोणीस तक्रारी या शरद पवार गटाने तुमच्या विरोधात या ठिकाणी केलेल्या आहेत.
दोघांनी एकमेकांच्या विरोधात केलेलं आहे. निवडणूक आयोगाकडं तक्रारी येत असतात, निवडणूक आयोगाने त्याच्याबद्दलची चौकशी करायची असते आणि त्यांना योग्य वाटेल तो निर्णय त्यांनी द्यायचा असतो.
तर त्यातलं महत्त्वाचं एक असं आहे की पीडीसीसी बँक जी रात्री ओपन होती आणि त्या अनुषंगाने गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे.
चौकशी करा ना. P D C C bank, bank of India, bank of Maharashtra, जे कोणी उघडा असेल, सीसीटीव्ही सगळ्याच बँकेमध्ये असतात, सीसीटीव्ही मध्ये बघा कुणी उघडली त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर कारवाई करा. उघडी नसेल तर तशा पद्धतीनं सांगा याच्यात तथ्य नाही.
तर संभाजीनगर आणि धाराशिव या नावावरती आता शिक्कामोर्तब झाला आहे. न्यायालयाने ज्या याचिका दाखल झाल्या होत्या त्या सगळ्या फेटाळलेल्या आहेत आणि हीच नावं आता राहावीत असं एक चांगला निर्णय दिलेला आहे.
कशाबद्दल?
संभाजीनगर आणि औरंगाबाद आणि उस्मानाबाद या नावात नामांतर जे झालेलं आहे त्या अनुषंगाने उच्च न्यायालयात एक याचिका दाखल होती.
हा,
त्या याचिकेवरती आज सुनावणी झाली आणि ही दोन नावं पुढं लागू राहावीत असा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी दिलेला आहे.
म्हणजे कुठले दोन नाव म्हणजे जुनी?
हा, धाराशिव आणि संभाजीनगर हे नवीन नावं राहावीत.
आपल्या घटनेमध्ये, संविधानामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्यांना त्याच्याबद्दल कायदे करण्याचं, कायदेमंडळ वगैरे हे सगळे कामं चालत असतात, परंतु न्यायव्यवस्था जो निर्णय देते तो व्यवस्था तो निर्णय सगळ्यांनी अंतिम मानायचा असतो. न्यायव्यवस्थेने निर्णय त्याच्या संदर्भातला दिलेला दिस दिसतोय सहसा मी आजपर्यंत गेले तीस पस्तीस वर्ष बघतो, एकदा न्यायव्यवस्थेने निर्णय दिल्यानंतर काही लोक वर अपील करतात. जर हायकोर्टाने केलेलं असेल तर सुप्रीम कोर्टाने करतात, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला असेल तर बेंच पुढे जातात आणि मग बेंच अंतिम निर्णय घेतो, तो आपण सगळेजण मान्य करतो. मला तुम्ही आत्ताच विचारतोय, परंतु मी न्यायव्यवस्थेने कुठलाही निर्णय दिलेला असेल तर तो निर्णय सगळ्यांनी मान्यच करायचा असतो.
दादा, गोंदिया परिसरामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय, मात्र अजूनही पंचनामे वगैरे काहीच झाले नाही.
त्या संदर्भामध्ये सध्या आचारसंहिता चालू आहे, त्या स्टँडिंग ऑर्डर असतात चीफ इन चीफ सेक्रेटरीला आणि बाकीच्यांना की अशा प्रकारचं नैसर्गिक संकट आल्यानंतर पंचनामे करून N D R F, S D R एफचे norms असतात, त्या प्रकारे मदत त्या ठिकाणी तातडीनं केली जाते. हा माझा आजपर्यंतचा अनुभव.
आज पुन्हा एकदा जुन्नर तालुक्यामध्ये एका मुलावरती बिबट्याने हल्ला केलाय. वारंवार बिबट्यांचे हल्ले खरं तर या परिसरामध्ये वाढतात. वन विभाग अजूनही कुठेही या परिसरामध्ये खबरदारी घेताना पाहायला मिळालं.
आत्ता मी काही बोललो, तुम्ही प्रश्न विचारला, पुन्हा अजित पवार आचारसंहितेच्या काळात असं कसं उत्तर दिलं? त्यामुळे मी त्याच्या संदर्भात सरकार चालवणाऱ्यांनी किंवा आत्ता सरकारची जबाबदारी ज्या प्रशासनावर आहे त्यांनी सगळ्यांनी अशा गोष्टीमध्ये गंभीरपणे लक्ष घातलं पाहिजे आणि लोकांची, शेतकऱ्यांची, जनतेची सुरक्षितता ही प्रथम प्राधान्याने पाहिली पाहिजे. हे त्यांचं काम आहे.
दादा अ,
परंतु महाराष्ट्रात नेमकं ज्या प्रकारे इतर राज्यात पश्चिम बंगालमध्ये, ओरिसामध्ये मतदान होतं तसं काही मतदान आपल्याकडे झालेलं दिसत नाही. त्यातल्या त्यात बरं कोल्हापूरला झालंय, पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये देखील कस कसं बसं साठ टक्क्यापर्यंत ते पोहोचले, अशा पद्धतीचं मतदान झालेलं आहे. आता जनतेने जे काही निर्णय द्यायचा तो इलेक्ट्रिक मशीनमध्ये बंद झालेला आहे. चार तारखेला कळेल काय होणार आहे ते.
साहेब, दादा जो
आता आजपासून, कालपासूनच मी सुरुवात केली. शिरूर लोकसभा, मावळ लोकसभा, पुणे लोकसभा. सकाळी पुणे लोकसभाची एक मिटिंग झाली, काल मावळ शिरूरच्या दोन झाल्या. आता राहिलेल्या दिवसात अकरा तारखेला सहा वाजेपर्यंत प्रचार आहे, तोपर्यंत कदाचित नगरला एक जावं लागेल काही सभा घ्यायला. नगर, मावळ, शिरूर आणि आपलं पुणे.
दादा मतदानाचा जो टक्का खालावला आहे त्यामुळे काही चिंता तुम्हाला?
काही नाही चिंता. गेल्या वर्षी जे काही मतदान झालं होतं लोकसभेला त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच आहे मतदान गेल्या वर्षीच्या तुलनेत, बारामती लोकसभा मतदारसंघाची तुलना करता.
आणि इंदापूर बारामती मात्र चांगलं झालं, जवळपास थोडं कमी मी बारामतीत सत्तर टक्के झालं, पण इंदापूरमध्ये सदुसष्ट पॉईंट वर काय साडे सदुसष्ट टक्के झालं.
दादा, इथले उमेदवार जे आहेत ते अमोल कोल्हे वारंवार या ठिकाणी आव्हान देत आहेत शिवाजीदादांना. कंपनीच्या अनुषंगाने ते वेगवेगळे आरोप करतायत. आज सकाळी सुद्धा त्यांनी एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा सांगितलं की नेता व्हावा की अभिनेता याचं उत्तर तुम्हीही द्यावं, तुम्हालाही आव्हान देत आहेत ते.
ठीक आहे, आव्हान द्यायचं ज्याचं त्याचं काम आहे. मी कामाचा माणूस आहे, मला कोणी आव्हान दिलं तर मी त्याला फार महत्त्व देत नाही. मी माझं काम चालू ठेवतो. जो आव्हान मला देतो त्याला खासदारकीचं तिकीट मीच दिलं आणि निवडून मीच आणलेलं आहे. ठीक आहे, दिवस बदलत असतात, त्यांना जे काही करायचं ते करू द्या. आम्हाला जे सांगायचं ते मी सांगेन. पाच वर्षामध्ये त्यांनी कुठलाही जनसंपर्क ठेवलेला नव्हता. त्यांना उलट मागच्याच पाच वर्षात ते राजीनामा देणार होते. खाजगीत जरा त्यांना विचारा, तुम्ही असं काय राजीनामा देणार होता का? आणि असा काय चमत्कार घडला की लगेच आता पुन्हा एकदम त्यांना पुन्हा उभं राहून काम करावं असं वाटायला लागलं. उलट मला म्हणले, मी सेलिब्रिटी आहे, मी अभिनेता आहे, मी कलाकार आहे, आम्ही लोक असं ह्या क्षेत्रातले आहोत, त्याच्यामुळे मला काही जे खासदार लोक इतर काम करतात तसं काम करणं मला अशक्य आहे. ही त्यांची भूमिका होती.
दादा, राज्यातले जे प्रादेशिक पक्ष आहेत पत्राला मुलाखतीत देताना त्या ठिकाणी म्हणलंय एका अर्थाने राष्ट्रवादीच त्यामध्ये विलीन होईल असं ते म्हणतायत.
ते त्यांचं ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये
हा,
हम्म.
काँग्रेसमध्ये विलीनीकरण होऊ शकतं असं
काँग्रेसमध्ये विलीन होईल असं.
विलीनीकरण होऊ शकतं.
हां, त्याच्यामध्ये ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं.
त्यांनी शक्यता वर्तवली.
त्यांच्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी काय मत व्यक्त करावं हा पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. परंतु आपण बघताय, जसं निवडणुका सुरू झाल्यात आपल्या देशात तसं राष्ट्रीय पातळीवरचे पण पक्ष आहेत आणि राज्य पातळीवरचे पक्ष आहेत. उलट साऊथमध्ये राज्य पातळीवरचे पक्ष, राज्यापुरते मर्यादित पक्ष जास्त स्ट्रॉंग आहे. तुम्ही तेलंगणा घ्या, आंध्र प्रदेश घ्या, तामिळनाडू घ्या, के त्याच तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, इव्हन बेंग बेंगलोरमध्ये देखील काही राज राज्याचे राज्यस्तरावरचे पक्ष तसे स्ट्रॉंग होते. अशी परिस्थिती आहे.